ते जे काही बाळ आहे त्याला पुढे काही आजार होणार नाही ना, किंवा काही ॲक्सिडेंट होणार नाही ना, पुढे असं होऊ नये, दगावणार तर नाही ना, अशा कुठल्या गोष्टी आई वडिलांच्या पत्रिकेवरून समजू शकतात का?
बघू शकता तुम्ही संतती मृत्यू म्हणजे ही जी पत्रिका या ठिकाणी आहे बघा, या पत्रिकेमध्ये तुम्हाला हे शिक्षणाचं हे संततीचं स्थान जे दिसेल या संततीच्या स्थानामध्ये डायरेक्ट बुध हा वक्री आहे, रवी आणि गुरु दोन ठिकाणी आहेत, शनी आणि मंगळ युती जे ते अष्टम स्थानामध्ये आहे आणि त्याबरोबर शनीची बरोबर दहावी दृष्टी रवीवर पंचम स्थानामध्ये पडते.
हं. हं, हं. हं.
नॉनस्टॉप 5 वेळेला मिसकॅरेज झालं या स्त्रीचं आणि कधीच आयुष्यात मुलं होऊ शकली नाहीत, पण होत होती म्हणजे 1-2 महिने जगायचे आणि परत जायचे.
बापरे! हं, हं.
काही तर मुलं जे आहेत 1 वर्षाचं बाळ झालं, मुलगा झाला तो पण नंतर दगावला, असं त्यांनी असं 5 वेळेला झालं, पण 5 नंतर ते सस्टेबल संपलं.
बापरे!
म्हणजे अनेक वेळा संतती अभाव असलेली पत्रिका लक्षात. अजून एक खाली काय, अनेक वेळा मुलं होतात, अनेक वेळा लहान वयामध्ये मुलं दगावतात, ॲक्सिडेंटमध्ये, रोडमध्ये ॲक्सिडेंट होतात, एक 16 वर्ष 17 वर्ष मुलगा ॲक्सिडेंटमध्ये गेला, हा जो दोष आहे आईवडिलांच्या स्थानात असतो का, तो असतो अनेक वेळेला.
हं, हं, हं. बापरे!
तर आईवडिलांना काहीतरी त्याचा इफेक्ट पत्रिकेत पाहिजे ना, मग ते आपण उपाय देऊ शकतो त्यांना.
बरोबर.
आता.